तर मित्रांनो, आता एका ठिकाणी बसलो, आता हॉटेलच नाही लागली रस्त्यानं. आता एक खाऊ राहिलो. धन्यवाद. नाही नाही, बस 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 बस, चारी बस. स्पीडनं चाललो होतो, सायकलची चेन पडली, डायरेक्ट पडली की तुटली? नाही नाही, पडली. हे बघू शकता. नमस्ते अंकल जी. मैं महाराष्ट्र से आया हूँ.
अच्छा.
बुल्ढाना से साइकिल यात्रा कर रहा हूँ, पूरा भारत भ्रमण. तो आज रात के लिए मुझे रुकना था.
हर हर महादेवांनो, गुड मॉर्निंग. आणि आजचा दिवस, आज आपण पोहोचू वाराणसीमध्ये. वाराणसीमध्ये 12 ज्योतिर्लिंग म्हणलं एक ज्योतिर्लिंग आहे, तिथं आपण दर्शनाला जाणार आहे. आणि रात्री टेंट लावत नव्हतो, पण टेंट लावायचा विषय असा आहे की इचू काट्याच्या यानं टेंट लावावं लागलं आणि मॉर्निंगचा टाईम आहे. चला बघा समोर, हे बघा सगळं टेंट ओलं झालं. मस्त नजारा. चला मित्रांनो, पट्टापट उठतो आता. ओके. तर मित्रांनो, हे बघू शकता, आधी आपण लावलेलं टेंट, असं काहीतरी हे होतं हॉटेलच्या बाहेरचा नजारा, म्हणजे बाहेरचा इलाका आहे आणि त्याच्यामध्ये टेंट लावलं होतं. रात्री टेंट लावायचा काही विषय नव्हता, फक्त विचू वाटायचा थोडा भेव होता, त्याच्यानं मी टेंट लावून टाकलं. म्हणलं एकटं असल्यामुळे रिक्स नको कुठल्या गोष्टीचा आणि थंडी खूप जास्त आहे. बाहेरचा नजारा पाहू शकता. आणि आता 7 वाजता झाले कमी जास्त. चला पटापट टेंट आवरतो. टेंटमध्ये सामान तसं तसं पडेल आहे. पटापट त्याचा टेंट आवरतो आणि सायकलवर सामान पॅक करतो. सायकल बी मी मागं ठेवलं आहे, कारण की हे म्हणलं असो सेफ्टीसाठी. हे बघा, स्लीपिंग बॅग पण तशी पडला आहे, बॅग पण तशी पडला आहे. फटाफट आवरावं लागेल सगळं सगळं. भावांनो, थोडा वेळ लागेल पण करतो फटाफट. ओके.
तर <clears throat> भावांनो, आपली तयारी वगैरे सगळी झाली, सगळं सामान घेतलं, पॅक करून टाकलं, हे बघू शकता सायकलवरती. आणि चला आता निघूया. चलो भैयाजी आते हैं, ठीक आहे, ओके बाय. तो भाई लोग ये हॉटेलवाले, मतलब जे हॉटेलवाले आहे त्यांच्या इथं थांबलो होतो आपण, ते अजून तर काही उठले नाही, त्यांनी चालू तर नाही केलं वाटतं. तर ठीक आहे, झोपू द्या त्यांना, आपला टाईम झाला निघायचा, आता आपल्याला निघावं लागेल पटापट. चला हर हर महादेव मित्रांनो, आता आपण वाराणसीच्या काहीतरी 90 किलोमीटर मागे आहे आणि काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे 12 ज्योतिर्लिंग म्हणलं एक आहे, त्यांचं दर्शन घ्यायला आपण तिथं चाललो आहे आता. तर चला, जास्त काही नाही, फक्त 90 किलोमीटर अंतर बाकी आहे. चांगलं वाटू राहिलं, मन फ्रेश सकाळी सकाळी. बघा मागचं वातावरण, रस्ता खाली आहे, समोरचं पण बघू शकता, एक नंबर छोटं मस्त नॉर्मल फॉग पडत आहे आणि थंडी खूप जास्त, सूर्य उदय होत आहे बघा. आणि सकाळी सकाळी सायकल चालवायला पण भारी वाटू राहिलं. मेन म्हणजे मित्रांनो, खरंच तुमचं प्रेम खूप जास्त, कारण की इंस्टाग्रामवरती आज आपले 10,000 इंस्टाग्राम फॅमिली आपली कंप्लीट होऊन जाईल. आतापर्यंत काहीतरी 40 बाकी आहेत, करून टाका तेवढे, तेवढेच कसे राहू दिले आता मित्रांनो, राव करा लवकर लवकर. ओके, हर हर महादेव. तर भावांनो, मागले 10 किलोमीटर झाले, भाऊ आपल्या सोबत आहे आणि भाऊ काहीतरी प्रश्न विचारायचे भाऊला, तो बोलिए भैया जी.
आप जो साइकिलिंग कर रहे हो, तो आप नेपाल से जा रहे हो, वाराणसी जा रहे हो, आपके मन में प्रश्न आया कैसे, आपकी शुरुआत कैसे?
हाँ जी, हाँ जी, हाँ हाँ, शुरुआत तो भैया जी मैं बोल रहा हूँ, मतलब पहले से ना मतलब ट्रैवलिंग अच्छा लगता था. इससे पहले मैं बाइक से भी घूमा हूँ, मैं मोटो ब्लॉगिंग करता था, बाइक से घूमना भी मुझे अच्छा लगता था और ट्रैवलिंग करना अच्छा लगता है. और ऐसा है कि मतलब जितने 95 कंट्री है मैं सब देख लूँ, पूरा ब्रह्मांड देख लूँ, कि ऐसा कोई ना बचे कि जहाँ पे लोग रहते और वो मैंने देखा ना हो. ऐसा कुछ है कि सब कुछ चीज़ें मैं देखना चाहता हूँ, विजिट करना चाहता हूँ, क्योंकि वो बोलते हैं ना ज़िंदगी ना मिलेगी दोबारा, बस वैसा।
तो आपने बोला अभी ब्रह्मांड आप पूरा घूमना चाहते हो, तो ये तो पूरी लाइफ कम पड़ जाएगी इसके लिए फिर तो।
हाँ हाँ, नहीं नहीं, वैसा नहीं हो सकता भाई, 95 कंट्री।
दुनिया तो बहुत बड़ी है ना फिर।
हाँ, दुनिया बहुत बड़ी है, पर अभी मान के चलो मैं बिहार घूम लिया, बिहार से मतलब उत्तर प्रदेश घूम लिया, उत्तर प्रदेश के पास कुछ 4-5 जगह है उतने घूम लूँगा, ठीक है, क्योंकि पूरी दुनिया तो नहीं घूम सकता, क्योंकि पूरी एज कम पड़ जाएगी तब तक.
वही वही तो वही वही बोला।
हाँ, पर जो चीज़ें हैं, जो मतलब आपके यहाँ के त्यौहार है, सब कुछ देखता हूँ, अच्छा लगता है. कुछ कुछ चीज़ें मिस हो जाती है, पूरा तो नहीं देख सकता मैं.
हाँ,
हाँ, वो भी है.
मिलके आपसे अच्छा लगा.
ओके भाई.
अपनी जर्नी को कंप्लीट करिए.
Thank you so much, thank you. तर मित्रांनो, हे बघू शकता हायवेने आपण चाललो होतो आणि थोडं इथं चहा प्यायला थांबलो. ते दादा होते, भेटले होते आपल्याला, त्यांनी आपली मदत पण केली. आणि बघा सायकल इथं बसू आता, चहा घेऊन थोडं काम करू. अंकल जी दीजिए एक चाय. चला चहा घेतो. चला इधर भेट जाते पहिले. तर मित्रांनो, हा जो रस्ता आपण ज्या रस्त्याने चाललो आता, हा या साईडला वाराणसी जाते आणि हा आतमधून जैनपूरमधून आतमधून जाते. तर आपल्याला आतमधून जायची काही गरज नाही, आपल्याला बाहेरून जावं लागते, कारण की आतमधून लय फेरा पडतो आणि बाहेरून हा शॉर्टकट आहे डायरेक्ट, म्हणजे बाहेर निघतो आहे सिटीच्या. आणि सिटीमध्ये गेलो की 1 ते 2 तास अटकून बसल्यापेक्षा त्याच्यापेक्षा बरं आहे की बाहेरून निघून जाऊ. ठीक आहे, बाहेरून थोडं लॉंग पडते पण तरी ठीक आहे, कारण की जैनपूरमध्ये एवढं काही पायासारखं फिरायसारखं नाही आहे, जसं की जेवढं की मी सर्च केलं याच्यापासून. तर चला, मस्त रस्ता आहे आता, चांगला रस्ता लागला, जाऊ त्या रस्त्यानं. आणि हे बघू शकता वाराणसी 66 किलोमीटर दूर, तर सकाळी होती 90 ते 93 किलोमीटर दूर, आता आहे 66 किलोमीटर. तर भावांनो, सांगताना अतिशय आनंद होता की आपल्या इंस्टाग्राम फॅमिलीवरती आज खूप जास्त खुश आहे मी. 10,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले. तुमच्या सर्वांचा धन्यवाद खरं मनापासून एक वेळ की तुम्ही 10,000 इंस्टाग्राम फॅमिली कंप्लीट केली आपली. आणि खरंच एक खुशीची गोष्ट आहे आज माझ्यासाठी, लय भारी वाटत आहे मला. धन्यवाद मित्रांनो, अजून एक वेळ भारी वाटत आहे. असो, आज आपण सायंकाळपर्यंत वाराणसी काशी विश्वनाथ मंदिरामध्ये पोहोचून जाऊ. तिथं राहायसाठी थोडा बंदोबस्त पाहावा लागेल, कारण की आपल्याला पुढचं काही माहीत नाही, तर थोडं लवकर निघतो. ओके, हर हर महादेव.
वरून जाऊन जास्त चढ आहे, म्हणलं चला खालून जातो थोडा, कारण की आतापर्यंत मी सगळे रस्ते वरचे निवडत आलो, यावेळेस खालून निवडून पाहिजे. मजा येऊ राहिली आता थोडी रायडिंग करायमध्ये अजून आहे. पण मित्रांनो, खरं हे छोटी छोटी खुशी आहेत, हे करत राहू. 10,000 फॉलोअर झाले, खूप जास्त भारी वाटत आहे. एक छोटीशी खुशी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत सेलिब्रेट करेन मी थोडा सध्या नाही, लवकरच.
तर भावांनो, दोन ठिकाणी असं झालं आता. ते म्हणले की अरे भाई बनारस जा रहे हो? नाही नाही भाई, मैं वाराणसी जा रहा हूँ. आणि मला माहिती नव्हतं की वाराणसीलाच बनारस म्हणतात. आता गावाचे नाव कसे वेगवेगळे गावं असतात तसं असतं, जाऊ द्या असो. तर चला आता आपण चाललो बनारसला आणि बनारस इथून काहीतरी 70-69 किलोमीटर आहे. सायकलची चेन पण लई कटकट वाजायला लागली आता, पाहतो कुठेतरी टाईट करून घ्यावं लागेल. तर भावांनो, आता रस्त्याने चाललो होतो आणि भैया थांबले, ते म्हणले एक फोटो काढतो तुमच्यासोबत, कारण की एवढी मोठी यात्रा करणं खूप मोठी गोष्ट आहे. चला आपण
ठीक आहे, ते आते. तर भावांनो, सायकलवर राईड करणं खूप मोठी गोष्ट आहे. ते बोलले की एक फोटो काढू तुमच्यासोबत. म्हणलं काही विषय नाही, काढा भावांनो, चालते. म्हणलं ठीक आहे, भारी वाटतं असं थोडं, पण नाही खरं एवढी मोठी यात्रा करून आलो होतो. भावांनो, स्पीडनं चाललो होतो, सायकलची चेन पडली डायरेक्ट. पडली की तुटली? नाही नाही पडली. हे बघू शकता, काही विषय नाही, सध्या तर बसून जाईन ती. अरे यार, मी पण गलतीवर गलत बसवली चेन. तर मित्रांनो, मागं थोडा चहा घेतला आणि नाश्ता करू. नाश्ता म्हणजे आपलं बिस्किट खाल्लं थोडं. चहा बिस्किट खाऊन बरं वाटतं थोडं. चला, काही विषय नाही. आता इथून काहीतरी 70 किलोमीटर वाटते मला, 70 किलोमीटर 3 वाजेपर्यंत निघायला पाहिजे, कारण की आपल्याला तिथे जाऊन थांबावं पण लागेल, थांबायला जागाही पाहावं लागेल. विकास भाऊन फोन नाही उचलला, त्याला फोन केला होता, कारण की ते थांबायसाठी जागा पाहत होते. भाई वाराणसी. तर असा काही विषय. चला, पण मजा येऊ राहिली ट्रॅव्हलिंगमध्ये, सोलो ट्रॅव्हलिंगमध्ये तर अजून पण मजा येऊ राहिली. तर एवढाच विषय की तिथं जाऊन काही हे नाही झालं पाहिजे, थांबायसाठी जागा भेटली तेवढी की अजून बरं होऊन जाईल. पण <coughs> तर मित्रांनो, तिथून आज चाललो होतो आणि हे बघा झाड दिसलं, तिथे आबाजी होते खाली. म्हणलं आबाजी एक हे भेटू शकते आम्हाला. तर ते म्हणले 2 मिनिट थांबा, मी काढून देतो. तर बघू आता, घेऊ. बघा, हे बाबाजी तोडायला लागले आता आपल्यासाठी. हे बघा पडलं खाली. वाव, मस्त.
चला मित्रांनो, हा भाजीन दोन दिले. नहीं, बस हो गए, बस हो गए. हाँ जी, बस हो गए, चार ही बहुत हुए. ये किस चीज़ ने काट के खाया है दादाजी? लग गया क्या? अरे अरे, ठीक है ठीक, कोई बात नहीं. तर मित्रांनो, त्यांनी चार पाडले, आणखी पाडत होते. म्हणलं नको नको, बस झाले म्हणलं चारच. धन्यवाद.
और चाहिए?
नहीं नहीं, बस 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 बस, चार ही बस हो गए. इसमें पेट भर जाएगा चार में. अभी यहाँ से वाराणसी कितना है?
अरे यहाँ से पड़ जाएगा वही लिखा 56 किलोमीटर।
56 किलोमीटर. जी जी, कोई बात नहीं. अभी वाराणसी में मंदिर के पास रुकने के लिए कहीं पे जगह मिल जाएगी?
वाराणसी है। हाँ हाँ, आराम से।
आराम से.
विश्वनाथ मंदिर हर जगह, संकट मोचन हर जगह में।
ठीक है ठीक है,
रहने का पूरा व्यवस्था है।
ओके. वही सोच रहा था, अभी मुझे वही टेंशन था.
पूरा फोर्स भी वहाँ रहता है। कहीं साइकिल खड़ा करके अपना,
ओके,
अरे पूरा फोर्स रहता है।
ठीक है.
मिलिट्री वाले रहते हैं सब वहाँ विश्वनाथ मंदिर में।
ठीक है. तो मैं एक वीडियो बना लूँ? वीडियो बना सकता हूँ?
हाँ।
ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता वेगवेगळे झाड. आता इथून 2-3 फळं खाल्ले आणि समोर जातो आता. ओके, घेतले आबाजीनं मागून घेतले, त्यांनी दिले पण. तर चला जातो आता समोर. तर मित्रांनो, आता एका ठिकाणी बसलो, आता हॉटेलच नाही लागली रस्त्यानं. आता एक खाऊ आलो. हे विकास भाऊच्या घरून आणलं होतं बनवून मस्त. मला माहीत हे कुरकुर मस्त लागते, काहीतरी काहीतरी नमकीन म्हणतात त्याले. एक नंबर. वहिनीनं बनवून दिलं होतं, म्हणतात सोबत घेऊन जाता म्हणत. एक नंबर. चला आता खातो. तर मित्रांनो, आपण आता फ्लायओव्हरच्या वरून आलो आणि काशी विश्वनाथ मंदिर इथून तरी काहीतरी 16 ते 17 किलोमीटर आहे आणि आपल्याला सांगता 48 मिनटं लागतील, पण नाही 1.5 घंटा लागेल कमी जास्त, 48 मिनटं नाही लागतील मला माहीत आहे, कारण की रस्ता हा गाडीच्या हिशोबाने सांगताय ना की सायकलच्या. मित्रों, हम लोग फंस चुके ट्रॉफिक में भी. ओके, ट्रॉफिक ट्रॉफिक ट्रॉफिक, त्याच्यामुळे मी कॅमेरा जास्त ऑन करत नव्हतो. जाऊ द्या, बघा तुम्ही पण ट्रॉफिक बघा थोडं. बरं बरं बरं. राजा बाजार रोड 2 किलोमीटर म्हणते गुगल मॅप म्हणते. चला.
बोलिए भैया जी. All India tour है.
के पार हो जाएगा, पार कर लेंगे ना, आ जाएगा.
नहीं आएगा सर.
आ जाओ आ जाओ आ जाओ, हम जुगाड़ लगा रहे हैं. चलो भैया, थोड़ा सा उधर हो, आ जाओ आ जाओ, आपके लिए तो भाई करना पड़ेगा.
ठीक है सर, thank you. ठीक. आगे जाओगे? जाओ जाइए, पहले आप जाइए.
हवा भरो, हवा भरो.
ठीक है भाई.
3000 किलोमीटर से आवा 3000 मीटर नहीं, 3000 किलोमीटर से.
सर, बस आज रुकने के लिए जगह मिल जाए आज के दिन.
रुकने के लिए इसी में रैन बसेरा है, जस्ट बगल में.
बस. तर मित्रांनो, ते पोलीसवाले भेटले होते, ते म्हणतात इथं चौरान घुमून वापिस ये म्हणतात, तरी रेन बसेरा आहे, तडी थांब. ताई एक मिनटं, रेन बसेरा आहे तिथं थांब म्हणतात, कारण की <clears throat> तिथं सगळं व्यवस्थित आहे म्हणतात, तो सायकल गिकल ठेवल्या जाईल आणि आरामात राहिल्या जाईल. तर पाहतो आता. रेन बसेरा, रेन बसेरा. मित्रांनो, रेन बसेरा पाहायला गेला आता कुठे आहे तिथं.
भैया जी, यहाँ पे रेन बसेरा कहाँ पे? ये अंदर. ठीक है, ठीक है. तर भावांनो, हे रेन बसेरा. तर आता इथं कोणाला विचारलं. नमस्ते अंकल जी.
कहाँ बेटा?
मैं महाराष्ट्र से आया हूँ. बुल्ढाना से साइकिल यात्रा कर रहा हूँ, पूरा भारत भ्रमण. तो आज रात के लिए मुझे रुकना था.
हाँ, आधार कार्ड है?
हाँ, सब कुछ है, कोई दिक्कत नहीं.
चलो.
बस सायकल की दिक्कत नहीं कुछ? आराम से.
कोई नहीं दिक्कत, माल नहीं लाया हूँ ना?
नाही नाही नाही. तर मित्रांनो, हे बघू शकता रस्ता आणि इथून आलो आणि सायकल इथं उभं केली. काकाला विचारलं थांबू शकतो का? काका म्हणले काही विषय नाही, तुम्ही थांबू शकता. अंकल जी, thank you. और यहाँ मतलब फ्री में रह सकते हैं?
हाँ हाँ हाँ, फ्री में.
फ्री में, बस अपना आधार कार्ड दिखा के रह सकते हैं.
हाँ हाँ.
ठीक है जी, कोई हाँ.
आधार कार्ड फोटो कॉपी लाने का. घरा के सामने से.
जेरोक्स जेरोक्स लेके आने का.
हाँ, उधर एंट्री हो जाएगा, फिर रहने का. कई दिन रहने का, कई दिन घूमने का इधर?
कितने भी दिन रहे तो चलेगा?
हाँ, चलेगा.
अरे, कोई दिक्कत नहीं.
एक महीना, 2 महीना, 3 महीना.
कितने भी दिन रहो.
हाँ, रहो, हम है ना, ये लोग है, ये है, ये मेन.
ठीक है, ठीक.
हम इसका छोटा, ये बड़ा.
ओके.
ये सीनियर, हम जूनियर.
ठीक है, कोई बात नहीं. तर भावांनो, चला आता पटापट मध्ये इथं येतो फ्रेश. सायकल इथं आतमध्ये लावायची म्हणतात ते. ते एक नंबर काम होऊन जाईल. आतमध्ये लागल्यावर टेन्शन नाही राहणार कोण्या गोष्टीचं. हे एक नंबर, हे लय फार चांगली गोष्ट झाली.
किनारे रहेगा अपना.
हे एक नंबर.
किनारा लगा दो.
चलेगा, चलेगा, thank you. Her Har Mahadev. Okay, कोई दिक्कत नाही बस. तर भावांनो, आलो आता बाहेर, थोडं फिरलो, बरं वाटलं. आणि हा इकडे काशी विश्वनाथ दिले रस्ता जाते. त्यांना विचारलं मागे, म्हणले या रस्त्याने जावा. हे बघा. ओके, हे माहिती पडलं, बरं झालं. तर भावांनो, तिथं आपण थांबलो, तिथं सायकल उभी केली आणि म्हणलं थोडं फिरून यावं. वाटते मला मेला इकडे. चलो, इधर ही जाएंगे फिर.
हैंडीक्राफ्ट, हैंडलूम, खादी, ठंडक के वस्त्रों का एक अनोखा संगम, हस्तशिल्प मेला.
हे बघा. विचार केला, म्हणलं थोडं फिरून यावं, नाहीतरी दर्शन करायला पण जावं लागत नाही. सकाळी सकाळी दर्शन करायला चालले जाऊ, कारण की आता लय टाईम होऊन गेला. बोलिए बोलिए भाई जी, बोलिए. अरे, कोई बात नहीं, आप भी आ जाइए. वैसे फिलहाल मैं तो एक बात सुनिए, मैं महाराष्ट्र से हूँ, साइकिल लेके पूरा विश्व भ्रमण कर रहा हूँ साइकिल से. ये हुरा हुरा वो आपके पास ही रहने दीजिए, ब्लॉग में ना बोलाइए, ठीक है? क्योंकि ब्लॉग विदाउट हाँ.
भैया आए हैं महाराष्ट्र से.
ओके, ब्लॉग विदाउट एडिट करके डालता हूँ सीधा, क्योंकि एडिट नहीं होता ब्लॉग, जो सीधा है वो ठीक है.
बनारसी चाय पीजिए.
ठीक है, अगर आप पिलाएंगे तो ठीक, कोई बात नहीं, फिर पी लेते. तो चलो भैया जी चाय पिला रहे हैं और भाई अपना सीधा है, क्योंकि ब्लॉग एडिट नहीं करती इसकी वजह से, क्योंकि इतना टाइम नहीं रहता भाई, दिन भर साइकिल चलाते हैं, ठीक है. मतलब दिखा, कोई बात नहीं. हाँ, ये कल सुबह. तर मित्रांनो, आता आपण चाललो कालभैरव मंदिरात दर्शन करायला, कारण की म्हणतात की पहिले कालभैरव मंदिरात दर्शन करावं आणि मग तिकडे जावं दर्शनाला. तर चला जाऊया, काही जास्त दूर नाही, बघतोय असते असं 500 ते 600 मीटर. तर चला जाऊ. तर भावांनो, काही विषय नाही, असे माणसं भेटत राहतात वाटचालीमध्ये. हे बघू शकता, थोडासा मेला आहे, म्हणलं पाहून यावा कसं काय आहे. तर आपल्या काही कामाची गोष्ट तर वाटत नाही मला अडी, थोडा छोटाच आहे, काही जास्त मोठा तर वाटून नाही राहिला. ठीक आहे, म्हणलं थोडं सिटी पण एक्सप्लोअर करावं, सगळं फिरावं. तर थोडं फिरतो इकडे तिकडे, कारण की ते कंटिन्यू रस्ता दाखवा रस्ता दाखवा ते पण बरं वाटत नाही. एक नंबर.
आलू, गोभी, पनीर, जो भी आपको मन किया। ये मसाला होता है, इसमें छिड़क दिए। इसमें बेसन, नमक, हल्दी कुछ नहीं डालना है, बस लपेटना है, फ्राई करना है, खाना है।
तर भावांनो, त्यांनी काहीतरी मसाले दाखवत होते शॉर्टकटमध्ये स्वयंपाक करायचे. आपल्या इकडे स्वयंपाक करायची गरज नाही, शॉर्टकटमध्ये करायचा विषय वेगळा. एक नंबर. तर भावांनो, काही जास्त मोठा नाही, छोटाच मेला पण झाला आहे खतम.
ऐसी ही है, चम्मच ले, चम्मच.
हे बघा, चला दोन गल्ल्या झाल्या आणि मेला खतम. सगळे मलाच पाहू राहिले काय करू लावून.
चलो एलईडी को लेने हैं.
अरे भाई, कोई बात नहीं, बोलिए क्या बनाए? वीडियो बना दे आपका. ठीक है ठीक है. मैं महाराष्ट्र से आया हूँ साइकिल से. हाँ, दर्शन करने पुष्पा में. वैसे तो ऑल इंडिया टूर कर रहा हूँ. भैया जी, वो बिल्ली बहुत अच्छी लगी मुझे. ये क्या है?
सब तो है कार में रखने के लिए, सोफा टेबल पे रखने के लिए।
एक नंबर. चलो आहे भैया जी. तर चला भावांनो, असं काहीतरी हे. आणि इकडे लहान लहान लेकराची खेळायची खेळणे पण आहेत. लई भारी वाटलं.
तर बोर वाटत होतं, म्हणलं एका जागेवर बसून बसून काय करावं. उद्या सकाळी दर्शनाला जाणार आहे, दर्शन उद्या सकाळी करू म्हणलं, कारण की आता जाणं आणि दर्शन करणं 2 ते 3 तास लागले असते. त्याच्यानं म्हणलं उद्या सकाळी दर्शन करावं. मग म्हणलं थोडं फिरून घ्या. तर फिरायसाठी हे बघा इथंच थांबलो आपण मागच्या साईडला, ते हे दिसते त्याच्या बाजूला थांबलं. तर म्हणलं थोडं फिरून पण घेऊ आणि मजा पण येईल. हे बघा लहान लहान लेकरं. तर चला भावांनो, खरंच भारी वाटलं जाईल इथे येऊन. बोलिए भैया जी, भैया जी देख रहे थे, बोले बोलिए. तर भावांनो, जो माझ्याकडे पाहिजे मी त्यासोबत बोलून जाता, कारण की विषय असा झाला की प्रत्येक जण मला येण्यासारखंच पाहू राहिला. तर मला तर काही वाटत नाही जास्त फिरायसारखं आहे म्हणून. बस शॉर्टकट शॉर्टकटच आहे, काही जास्त हे नाही आहे. इलाका भारी वाटला, नजारे. चला लहान लहान लेकराचे खेळण्यात, बाकी काही नाही इथं. तर निघूया आता इथून. ठीक है ठीक है भैया जी, आ रहे आ रहे. क्या खेले भैया जी ये?
ये भैया गेम है, बच्चों का मनोरंजन है।
बच्चों का मनोरंजन.
बोलिए।
रिंग गिरती है भैया जी उसमें?
हाँ, बिल्कुल गिरता है भैया.
हाँ?
अगर ऐसा आएगा बिल्कुल आपको दिया जाएगा.
50 रुपये दिया जाएगा भैया जी?
बिल्कुल.
ठीक.
बॉल वाला देख लो, बॉल में सारे गिलास गिराओगे तो आपको बिल्कुल बैडमिंटन मिलेगा, बल्ला मिलेगा.
भैया जी, मैं तो साइकिल पे आया हूँ महाराष्ट्र से. और नहीं, वो डिस्प्ले.
साइकिल पे आए, ऑल इंडिया परमिट.
हाँ, ऑल इंडिया, ऑल इंडिया घूम रहा हूँ.
बड़े बढ़िया बढ़िया, वेरी गुड.
वैसे अभी फिलहाल पीछे रुका हूँ, बोर होता है एक जगह पे, बोला कल सुबह दर्शन करना, थोड़ा घूम लेता हूँ इधर उधर, क्योंकि डेली रोड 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 दिखाने से हमारे व्यूअर्स भी थोड़े बोर हो जाते हैं इस वजह से. तर भावांनो, हे बघू शकता, असा काही गेम आहे आपल्या इकडे यात्रेमध्ये असते तसाच.
कौन सा चैनल है आप?
तर मित्रांनो, जर व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी काल भैरवनाथ मंदिर दाखवलं आहे, तो नेक्स्ट पार्ट आहे या व्हिडिओचा, तो नक्कीच लवकरात लवकर येईल. ठीक आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, हर हर महादेव.